Almatti महाराष्ट्राच्या पश्चिम घाट तसेच बेळगाव जिल्ह्यात सतत पडत असलेल्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. उन्हाळ्यामुळे सुकलेल्या नद्यांना पुन्हा जीवन मिळालं असून गेल्या काही दिवसांपासूनच्या सातत्यपूर्ण पावसामुळे पाण्याच्या पातळीत सुमारे 3 फुटांनी वाढ झाली आहे. या वाढत्या जलप्रवाहामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरलाय. अधिकतम 519.60 मीटर उंची आणि 123.81 टीएमसी पाणी साठवण्याची क्षमता असलेल्या अलमट्टी जलाशयात रविवारी सकाळपर्यंत 509.44 मीटर उंचीपर्यंत 27.284 टीएमसी पाणी साठा झालेला आहे. सध्या आतील पाण्याचा प्रवाह 34,939 क्युसेक्स असून 680 क्युसेक्स पाणी मागे सोडले जात आहे. एकूण पाहता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंदाचे वातावरण पसरले आहे. उदय होसमनी, KMM Marathi, Chikkodi.